श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात 90.8 मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM आणि मी प्राध्यापक डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचं आरोग्यम धनसंपदा या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, नेत्रदान जनजागृती कार्यक्रम या अनुषंगानं आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केले आहे डॉक्टर सौभाग्यवती सुधा प्रकाश कांकरिया मॅडम यांना. मॅडम, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर. नमस्कार सर. सर्व सर्व श्रोत्यांना नमस्कार.
श्रोते हो, डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया मॅडम या आंतरराष्ट्रीय नोबेल पीस पुरस्कारासाठी नामांकन असणाऱ्या सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ आहेत. विशेष म्हणजे त्या संचालिका साई सूर्य नेत्रसेवा अहिल्यानगर येथे प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि आपल्याला माहीत आहे की जवळजवळ 3 तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या, बेटी बचाव चळवळीच्या आद्यप्रवर्तक, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि सामाजिक शांती प्रस्थापनेसाठी पुढाकार घेणाऱ्या एक महिला म्हणून त्यांचा नावलौकिक संपूर्ण अहिल्यानगर नाहीच तर महाराष्ट्र आणि संपूर्ण भारत देशामध्ये सर्वत्र आहे. आणि आज अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आपल्याला नेत्रदान जनजागृती कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज आपल्याशी त्या संवाद साध. मॅडम, पुनश्च एकदा आपल्या सर्व श्रोत्यांच्या वतीने स्वागत. आणि आज जर बघितलं तर समाजामध्ये सातत्यानं आपण सांगतात की मरावे परी नेत्ररूपी उरावे हा संकल्प आपण घेतलेला, एक लोकचळवळ आपण या माध्यमातून आपण सगळे सर्वत्र उभं केलेलं आहे आणि रुग्णांच्या व्रतसेवेचा हा एक मोठा वसा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलेला आहे. तर नेमकंच नेत्रदानाच्या बाबत जनजागृती करत असताना नेत्रदानाची जनजागृती करणं का आवश्यक आहे, काय वाटतं मॅडम?
नमस्कार सर्वांना, माझा प्रेमपूर्वक नमस्कार आहे. मी विशेष अभिनंदन करते रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM या कृषी संस्कार दायिनी फुले ऋषी वाहिनींचं, की त्यांनी आजचा हा विषय घेतला आहे आणि हा अत्यंत गरजेचा विषय आहे. आपल्या संपूर्ण भारतामध्ये जर पाहिलं तर 52 मिलियन एवढे अंध व्यक्ती आहेत, पण फक्त 40,000च्या जवळपासच फक्त नेत्रदान होतात. ही मोठी तफावत आहे. म्हणजे आपल्या संपूर्ण जगाचा आढावा घेतला तर सर्वात जास्त कॉर्नियल ब्लाइंडनेस, ज्याला असं आपण म्हणतो की डोळ्याला टीक पडून आलेलं अंधत्व जे आहे, असे जे रुग्ण आहेत आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त. पण शोकांतिका अशी आहे की आपल्या भारतामध्ये अज्ञान आणि अंधश्रद्धा या दोन गोष्टी असल्यामुळे नेत्रदानाचं प्रमाण अत्यंत अत्यंत अल्प आहे. म्हणजे की पहा, आता विज्ञानाने प्रगती केली, खूप विज्ञान पुढे गेलं, परंतु आर्टिफिशियल कॉर्निया आजपर्यंत बनू शकला नाही. जर आपल्याला कॉर्निया हवा असेल तर नेत्रदानाशिवाय पर्याय नाही. तर मरणोत्तर नेत्रदान करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, एक पुण्यकर्म आहे आणि त्याविषयी जनजागृती निर्माण व्हावी आणि अज्ञान आणि अंधकार, हा अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा, हा यामागचा मुख्य हेतू आहे.
अगदीच मॅडम, आपण म्हटलात अगदी राष्ट्रीय पातळीपासून अगदी आपल्या देशाचे पंतप्रधान महोदय यांच्यापासून ही सुरू करण्यात आलेले. काय संकल्पना होती याची नेमकीच नेत्रदानाची?
आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय पंतप्रधान सर नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आता वाढदिवस येतो आहे आणि त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त देशबांधवांनी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करावा. म्हणजे मला स्वतःला तर असं वाटतं की कमीत कमी 75,000पेक्षा जास्त व्यक्तींनी नेत्रदानाचा संकल्प केला पाहिजे, कारण त्याची आता गरज आहे. आणि हे नेत्रदान जे करायचं असतं ते मरणोत्तर करायचं असतं, त्यामुळे कधी कोणाला वेदना होणं किंवा त्रास होणं किंवा काही लॉस होणं या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर राहतो. आणि एका व्यक्तीने केलेल्या नेत्रदानामुळे कमीत कमी 2 अंध बांधवांना दृष्टी प्राप्त होते. तर सर्वांनी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करणं आवश्यक आहे.
अगदीच. श्रोते हो, आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ 90.8 FM Phule Krishi Vahini, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. आणि आज आपला विषय सुरू आहे नेत्रदान जनजागृती कार्यक्रम आणि आपल्याशी संवाद साधत आहेत माननीय डॉक्टर सौ सुधा प्रकाश कांकरिया मॅडम, संचालिका साई सूर्य नेत्रसेवा अहिल्यानगर. मॅडम, आपण सातत्याने याचा उल्लेख करत आहात, नेत्रदानाची जनजागृती करणं अत्यंत गरजेचं आहे, पण समाजामध्ये अजूनही आपल्या बऱ्याच लोकांना माहीत नाही की जागृती नाही की कुणी नेत्रदान करावं, काय सांगता येईल?
नेत्रदान कुणीही करू शकतं, वयवर्ष 1 पासून वयवर्ष 100 पर्यंत सुद्धा. ज्यांचा डोळा स्वच्छ आहे, म्हणजे ज्यांचा डोळा निरोगी आहे, अर्थात म्हणजे ज्या डोळ्यांना, ज्यांच्या बुबुळाला टीक पडलेली नाही, ज्यांच्या डोळ्याला इन्फेक्शन नाही, असा व्यक्ती नेत्रदान करू शकतो. आणि नेत्रदान हे मरणोत्तर नेत्रदान करायचं असतं, त्यामुळे ते सहज असतं. संकल्प फक्त आपल्याला आत्ता करायचा आहे, परंतु मरणोत्तर नेत्रदानाची जी प्रक्रिया आहे ती मरणोत्तर असणार आहे. तर मृत्यूपश्चात करण्याचं हे नेत्रदान आहे. डायबिटीस असलं तरी करता येतं, हार्ट डिसीज असलं तरी करता येतं, किंवा ब्लड प्रेशर वाढलेलं असलं तरी करता येतं, किंवा काही ॲक्सिडेंट झाला आणि डोळे नीट आहेत अशांनासुद्धा नेत्रदान करता येतं. चष्मा असेल तरी नेत्रदान करता येतं. डोळ्याचं काही वेगळ्या प्रकारचं ऑपरेशन झालं असेल आणि डोळ्याचा कॉर्निया स्वच्छ असेल तर त्यांनाही नेत्रदान करता येतं. म्हणजे नेत्रदान सगळे करू शकतात, तर कोण करू शकत नाही हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर कोण नाही करू शकत? तर ज्यांचा मृत्यू हा एड्सनी झालेला आहे, ज्यांचा मृत्यू कॅन्सरनी झालेला आहे, ज्यांचा मृत्यू फाशीमुळे झालेला आहे, ज्यांचा मृत्यू पाण्यामध्ये बुडून झालेला आहे, ज्यांचा मृत्यू म्हणजे इन्फेक्टिव्ह मेनिंजायटिस सारख्या रोगाने झालेला आहे, अशा व्यक्तीचं नेत्रदान स्वीकारता येत नाही, कारण त्यांचं नेत्रदान घेऊन नेत्ररोपणासाठी त्याचा उपयोग होत नाही. आणि मग या जर काही गोष्टी सोडल्या तर मग नेत्रदान हे सर्वांना करता येईल आणि सर्वांनी हे मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.
अगदीच. मॅडम, आपण सांगितलं की सर्वांनी नेत्रदान करणं गरजेचं आहे, पण मग नेत्रदान करण्यासाठी नेमकंच तुम्हाला ऐकणारे अनेक श्रोते आहेत. व्हॉट्सअप चॅनल असेल, यूट्यूब चॅनल असेल आणि आमच्या 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून लाखो जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. नेमकंच काय प्रक्रिया राबवणं गरजेचं आहे? यासाठी कोणता फॉर्म भरून देणं गरजेचं असतो का, किंवा कुठे भरणं गरजेचं असतं का?
हां, बरोबर आहे. नेत्रदानाची जनजागृती होण्यासाठी, नेत्रदानाचा सर्वदूर प्रचार आणि प्रसार होण्यासाठी नेत्रदानाचा एक फॉर्म असतो. तो फॉर्म नेत्रपेढीमध्ये उपलब्ध असतो. आपल्या सगळ्याच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेत्रपेढी असते. अनेक ठिकाणी प्रायव्हेट नेत्रपेढी पण आहेत. जसं आमची साई सूर्य नेत्रसेवा मानकन्या नेत्रपेढी आहे, ती प्रायव्हेट आहे आणि महाराष्ट्रातली पहिली प्रायव्हेट नेत्रपेढी आहे. आणि मला सांगण्यास आनंद होतो की सर्वात उत्कृष्ट नेत्रपेढी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांचा गौरवही झालेला आहे. तर अशा नेत्रपेढीमध्ये आपण फॉर्म भरून देऊ शकतो. आणि फॉर्म पाहिजे असं पण का, म्हणजे फॉर्म न भरतासुद्धा नेत्रदान आपल्याला करता येतं. कारण अचानक कोणाचा ॲक्सिडेंट झाला आणि फॉर्म भरलेला नसेल, परंतु जवळच्या नातेवाईकांच्या म्हणजे त्यांच्या इच्छेनुसार मरणोत्तर नेत्रदान करता येतं. फॉर्म भरणं ही प्रक्रिया जनजागृतीसाठी आणि ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. पण नेत्रदान करण्यासाठी फॉर्म भरलाच पाहिजे असं काही कंपल्शन नाही. तर अशी व्यक्तीसुद्धा नेत्रदान करू शकते. समजा आता फॉर एक्झाम्पल एक छोटंसं उदाहरण मी आपल्याला सांगते की समजा माझा मृत्यू झाला, तर आता नेमकं माझ्या नातेवाईकांनी काय केलं पाहिजे? तर माझ्या नातेवाईकांनी लगेच एक नेत्रपेढीला फोन केला पाहिजे की आमच्या अशा अशा नातेवाईकांचा मृत्यू झालेला आहे आणि आम्हाला नेत्रदान करण्याची इच्छा आहे. मग ती टीम येईपर्यंत आपण काय केलं पाहिजे, तर मृत व्यक्तींचे डोळे बंद पाहिजेत. त्यानंतर त्या बंद डोळ्यांवर आपलं जे फिल्टरचं पाणी असतं त्याच्यामध्ये कॉटनचा रुमाल बुडवून तो पिळून तो डोळ्यांवर ठेवला पाहिजे, जेणेकरून त्या डोळ्याचं मॉइश्चर म्हणजे ओलावा टिकून राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डोळ्यांमध्ये जेंटासारखे अँटीबायोटिकचे ड्रॉप्स एका म्हणजे अर्ध्या तासाला एखादा थेंब दोन्ही डोळ्यामध्ये टाकलं पाहिजे. आणि काही ज्या काही प्रक्रिया आपण करत असतो की फॅन लावणे, ते डोक्याजवळ न लावता पायाजवळ लावलं पाहिजे. उदबत्ती लावणे ही सुद्धा डोक्याजवळ न लावता पायाजवळ लावली पाहिजे. आणि फार लोकांची गर्दी त्या जवळपास नसावी, कारण ते डोळेसुद्धा निरोगी असतील आणि तर निरोगी डोळे जर त्याचं म्हणजे पुढे जाऊन त्याचं नेत्ररोपण होऊन मग ते येणाऱ्या पेशंटला ते चांगलं दिसण्याच्या दृष्टीने त्या डोळ्यांची पण देखभाल करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आपण मृत व्यक्तींच्या डोळ्याची काळजी घेऊ शकतो. कसं असतं की जितक्या लवकर आपण नेत्रदान करतो तितके चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. म्हणजे मृत्यूनंतर जितक्या लवकर आपण कळू तितक्या लवकर डोळ्यांचं दान झालं आहे आणि तितक्या लवकरच आपण नेत्ररोपणाचे ऑपरेशन केले तर मग म्हणजे कॉर्निया एकमेकांवर तो मॅच होतो आणि मग चांगली दृष्टी त्यांना प्राप्त होत असते. तर त्या दृष्टीने ही सगळी प्रक्रिया ही ज्या व्यक्तींचा मृत्यू झाला त्यांच्या डोळा सांभाळण्यासाठी हे सगळं करणं आवश्यक आहे.
अगदीच. श्रोते हो, आपल्याशी संवाद साधत होत्या डॉक्टर सौ सुधा प्रकाश कांकरिया मॅडम, संचालिका साई सूर्य नेत्रसेवा, अहिल्यानगर. आपणही आपल्या मनामध्ये मॅडमचं ऐकल्यानंतर आपल्या मनात काही शंका आली असेल, काही प्रश्न आले असतील किंवा काही संपर्क करायचा असेल, आपल्याला सुद्धा नेत्रदान करायचेपणे आपण संपर्क साधू शकता. डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम, कार्याध्यक्षा, राष्ट्रीय नेत्रदान जनजागृती अभियान, माणकन्हैया नेत्रपेढी, साई सूर्य नेत्रसेवा, माणिक चौक, अहिल्यानगर. संपर्क क्रमांक आहे 0241 23 41 417. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 0241 23 41 417. तर आपण जरूर या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधू शकता आणि आपला देखील नेत्रदानाचा संकल्प या ठिकाणी पूर्ण करू शकता, हेच या ठिकाणी सांगायचं आहे. मॅडम, अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना आपण गेल्या जवळजवळ 40 वर्षापासूनची प्रदीर्घ सेवा आपल्या या माध्यमातनं आपण साई सूर्य नेत्रसेवेच्या माध्यमातून आपण करत आहात आणि या माध्यमातून सेवा करत असताना अनेक काही सुखद अनुभव आपल्याला या ठिकाणी आले असतील. एखादा आमच्या श्रोत्यांच्यासाठी नेत्रदानाच्या संदर्भातला एखादा सुखद अनुभव आपण या ठिकाणी ऐकवला तर खूप चांगलं वाटेल.
नक्कीच. म्हटलं जातं की या डोळ्यांच्या दोन पाकळ्या उमलून स्तब्ध झाल्या, या डोळ्यांच्या दोन पाकळ्या उमलून स्तब्ध झाल्या, मरावे परी नेत्ररूपी उरावे, मरावे परी नेत्ररूपी उरावे, शिकून जगा गेल्या, गुंफून शब्द फुलेही, श्रद्धांजली चरणी आपुल्या, श्रद्धांजली चरणी आपुल्या. ज्या ज्या व्यक्तीने मरणोत्तर नेत्रदान केलेलं आहे अशा सर्व पुण्य व्यक्तींना मी नमन करते, वंदन करते आणि माझा श्रद्धाभाव त्यांच्यासमोर ठेवते. एक अशीच घटना होती, आमच्याकडे नेहमी डोळ्याचा नंबर तपासण्यासाठी एक कुटुंब येत होतं, म्हणजे आई वडील आणि एक मुलगा आणि एक मुलगी. त्यावेळेस अशीच गोष्ट होती, म्हणजे साधारणतः 12-15 वर्षापूर्वीची गोष्ट असेल की आमच्याकडे एक कपल, आई वडील आणि एक ती मुलगी, कारण 7-8 वर्षाची असेल, तर ते डोळ्यांचा नंबर तपासण्यासाठी आले आणि त्याच वेळेस नेमका आम्हाला आय डोनेशनचा कॉल आला आणि त्या काळामध्ये थोडासा स्टाफ बराच काही रजेवर होता, त्यामुळे आम्हाला धावपळ करावी लागत होती, कारण लगेच ही सर्व्हिस द्यायची असते आणि त्यामुळे जी आमची जी धावपळ झाली आणि मग ते सगळे पाहत होते की कशी आमची धावपळ चालली, कसं आम्ही काय करतोय. आणि हे सगळं नेत्रदानाची प्रक्रिया संपल्यानंतर मग त्या आईवडिलांनी नेत्रदानाची माहिती आम्हाकडून घेतली. आम्ही सविस्तर त्यांना माहिती सांगितली आणि ती मुलगीसुद्धा ती नेत्रदानाची माहिती योगायोगाने ऐकतच होती आणि ती एकदम बोलून गेली की आई मला पण करायचं हं नेत्रदान. हं, तर आईच्या डोळ्यात पाणी आलं की बाबा म्हणजे नेत्रदान तर मरणोत्तरच होत असतं, तर ही भावना म्हणजे थोडंसं भावनिक झालं, पण तेव्हा मग ठीक आहे, आम्ही त्यांचे डोळे तपासले, चष्म्याचा नंबर दिला आणि मग ते कुटुंब गेलं. आणि 4 दिवसांनीच त्या आईचा फोन आला की ताई की आता ॲक्सिडेंट झालेला आहे आणि माझी छकुली ही जागीच संपलेली आहे, पण आम्हाला नेत्रदान करायचं आहे. म्हणजे खरोखरच माझ्या डोळ्यात पाणी उभं राहिलं की 4 दिवसापूर्वीच घडलेली घटना ती पाहिली होती तिने. तिने स्वतः नेत्रदानाची इच्छा व्यक्त केली होती आणि म्हणजे दुर्दैवाने तिचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये ती वाचू शकली नाही. पण आईवडिलांनी दाखवलेली जागरूकता, आईवडिलांनी दाखवलेली सजगता आणि आईवडिलांनी दुःखाचा डोंगर समोर असताना सुद्धा तो बाजूला सारून घेतलेला योग्य वेळी योग्य निर्णय हा एक संजीवनी देऊन गेला आणि ते डोळे दोन व्यक्तींना, अंध बांधवांना हे बसवण्यात आले. नेत्ररोपणाचं ऑपरेशन झालं. त्या दोन्ही व्यक्तींना अत्यंत चांगल्या रीतीने, उत्तम रीतीने आजसुद्धा छान दिसतंय. म्हणजे खरोखरच त्या मुलीचं योगदान, त्या आईवडिलांचं योगदान किती मोठं आहे. दोन श्वासातले अंतर जन्म मरणाचा हा फेरा, दोन श्वासातले अंतर जन्म मरणाचा हा फेरा, थांबले श्वास संपले जीवन, थांबले श्वास संपले जीवन, मरणाचा हा सोहळा अमृतमय करूया, मरणाचा हा सोहळा अमृतमय करूया, संकल्प करूया आजच मरणोत्तर नेत्र दान करूया. खरोखरच त्या चिमुकलीचं, त्या छकुलीचं हा मृत्यू हा अमृतमय झालेला आहे आणि दोन व्यक्तींना जीवन संजीवनी मिळालेली आहे. आयुष्यभरासाठी सुंदर असं व्हिजन, दृष्टी त्यांना मिळालेली आहे. तर या चिमुकलीसाठी आणि त्या आईवडिलांसाठी खरोखरच परमेश्वराकडे मी प्रार्थना करते, या सगळ्यांना या जन्मात, पुढच्या जन्मामध्ये जन्मजन्मांतरांसाठी सुख, शांती, आनंद हे सर्व प्रकारचे वैभव त्यांना प्राप्त होऊ दे. नेत्रदान हे महान दान आहे. नेत्र एका व्यक्तीने केलेलं नेत्रदान दोनपेक्षा जास्त अंध बांधवांना दृष्टी देऊन जातं. आणि पहिल्यांदाच मी सांगितल्याप्रमाणे विज्ञानाच्या प्रयोगशाळेत अजूनही आर्टिफिशियल कॉर्निया बनला नाही आहे. तर अंधबांधवांना परत दृष्टी मिळवायची असेल तर नेत्रदानासारखा पर्याय नाही. म्हणून परत एकदा हृदयपूर्वक सर्वांना प्रार्थना करेल की सर्वांनी आपापल्या जवळच्या नेत्रपेढीकडे जाऊन नेत्रदानाचा फॉर्म भरावा आणि मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करावा.
अगदीच. श्रोते हो, ब्रह्माकुमारीज मुरली हा कार्यक्रम आपण ऐकला असाल. डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम ह्या सातत्यानं हा कार्यक्रम आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत पोचत आहेत. हा सुद्धा कार्यक्रमसुद्धा करतायत आणि आपल्या लक्षात आला असेल की त्यांच्या अमृतवाणी आणि त्यांच्या अमृतवाणीतून अतिशय छान पद्धतीचं हे नेत्रदानाचं काम ते मोठ्या प्रमाणात ते करत आहेत.
जवळजवळ 40 वर्षाहून अधिक कार्यकाळ doctor Prakash Kankaria, doctor Sudha Kankaria madam, doctor Vardhaman Kankaria आणि डॉक्टर सौ श्रुतिका कांकरिया मॅडम ही संपूर्ण कुटुंब सेवाव्रती भावनेनं या माध्यमातून काम करत आहेत आणि सातत्याने सांगत आहेत की मृत्यूनंतरही अजरामर राहू, नेत्रदान करून पुन्हा हे जग पाहू, अशा पद्धतीचं कार्य त्यांच्या हातून होत आहे. मॅडम, आज आपण आमच्या 90.8 शिवानी स्टुडिओमध्ये आलात. आमच्या श्रोत्यांच्यासाठी, व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे जगभरातल्या सर्व श्रोत्यांसाठी नेत्रदानाच्या संदर्भातली त्याची संकल्पना आणि ते कशा पद्धतीनं करावं याविषयीची इत्यंभूत आपण माहिती दिलात. आपल्या कार्याला, भविष्यातल्या कार्यासाठी आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं आणि आमच्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा. श्रोते हो, डॉक्टर सुधाताईंचं नामांकन भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मश्री आणि जगातील सर्वोच्च पुरस्कार नोबेल पुरस्कारासाठी सुद्धा त्यांचं नामांकन झालेलं आहे. आपल्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आणि 90.8 FM Phule Krishi Vahini Mahatma Phule कृषी विद्यापीठाच्या वतीनं मॅडम आपल्याला खूप खूप आपल्या या भावी कार्यक्रमासाठी, भावी उपक्रमासाठी आणि तुम्हाला इतके चांगले सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you, thank you so much. धन्यवाद.
श्रोते हो, नेत्रदान जनजागृती अभियान कार्यक्रम या अंतर्गत डॉक्टर सौ सुधा प्रकाश कांकरिया, सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ, संचालिका साई सूर्य नेत्रसेवा अहिल्यानगर यांनी केलेलं मार्गदर्शन आपण ऐकलं. त्या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद सवई, आरोग्यम धनसंपदा या विशेष कार्यक्रमामध्ये या ठिकाणी.